कधीच लोक मन की बात जन के सामने नहीं करते, आज होईल. आणि जसं समुद्राला उधाण आलंय, ज्या समुद्राला उधाण आलंय ते आज मनसैनिक आणि शिवसैनिकांच्या आनंदाला उधाण आलंय. त्यामुळे आज आम्हाला कोणी किती वाईट म्हटलं, सगळ्यांना माफ करून टाकलं आम्ही.
जे महाराष्ट्राच्या मनात आहे, जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होतंय. तुमच्या चेहऱ्यावरती हास्य पण आहे.
नाही नाही, आम्हाला आनंद आहे. बघा, आम्ही वचनामध्ये बाळासाहेबांच्या वचनात आहोत आणि वचनाप्रमाणे आम्ही आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत आहोत.
आनंदाचा दिवस आहे.
त्यामुळे आज जे घडतंय ते आमच्यासाठी बाळासाहेबांची इच्छा म्हणून आम्हाला आनंद आहे. आणि राजसाहेब किंवा उद्धवसाहेब हे दोन्ही भाऊ असल्यामुळे ज्या मराठी माणसांवर, मराठी भाषेवर जो आघात होतोय त्याला वाचवण्यासाठी.
सुधीर भाऊ असं म्हणतात की दोन्ही ठाकरे
कोण सुधीर?
सुधीर मुनगंटीवार.
ज्यांचं स्वतःचं पक्षात काही स्थान आहे तर त्यांनी पहिलं सांगावं. नागपूरवाले ना सुधीर मुनगंटीवार, त्यांनी आधी पक्षातलं स्थान स्वतःचं ओळखा, मग आमचं स्थान.